ते एका ठिकाणी बसून घ्यायचं आहे.
नमस्कार. दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संवाद सभेचे आयोजन केले होते. या संवाद सभेला तालुक्यातून बहुसंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडी विदर्भ पश्चिम अध्यक्ष सिद्धार्थ देवडे, अरुंधतीताई शिरसाट, वंचित बहुजन आघाडी महिला अध्यक्ष ज्योतिताई इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष मेघाताई डोंगरे, जिल्हा उपाध्यक्ष आंबोरेताई, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष किरणताई गिरे, मालेगाव तालुका अध्यक्ष वंदनाताई गायकवाड, मालेगाव तालुका अध्यक्ष सारनाथ अवचार, तालुका महासचिव राजूभाऊ जमदाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे मालेगाव संचालक संदीप सावळे व संजय भगत, अजय चोतमल, विजय सोनवणे, मिलिंद खडसे, आकाश इंगळे यावेळी उपस्थित होते.
आपण सभेसाठी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं आम्ही सर्कलच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं शब्द सुमनाने स्वागत करतो. या ठिकाणी संवाद सभेला उपस्थित असलेल्या मान्यवरांचं आम्ही आमच्या गावच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करीत आहोत. या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी आदरणीय या जिल्ह्याचे हा देश हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे अशी असलेली परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये फक्त आणि फक्त या लोकसभेमध्ये फक्त सत्ता ही वंचित बहुजन आघाडीचीच असणार आहे. या ठिकाणी या जिल्ह्याच्या प्रभारी आदरणीय अरुंधती शिरसाट मॅडम यांना मी विनंती करेन की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सोबतच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे मोलाचे मार्गदर्शन या सभेमध्ये मिळाले. सोबतच वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई आंबेडकर यांचे सुद्धा मार्गदर्शन लाभले. यावेळी त्यांनी देशात सुरू असलेल्या घडामोडीबद्दल आपले मत व्यक्त केले.
यावेळी कुरळा गावातून कार्यकर्ते अभिमान इंगळे, समता सैनिक दल सैनिक केशव इंगळे, रणजित इंगळे, मुकेश इंगळे, राम कांबळे, सेवानंद कांबळे, संकेत पखाले, राजेश देवदरे, राजेश इंगळे, मिलिंद जाधव, विनीत इंगळे, अनिल इंगळे, शिवाजीराव घुगे, आनंदा मोहरे, तुकाराम देवदरे, माजी पोलीस पाटील मंचिकराव घुगे आणि blue diamond group Kurala, Samrat group Dhava, Shahir Ingale Sukanda, Vanchit Bahujan Aghadi Kurala Dhava Sukanda.
तर आम्हाला संविधान अबाधित ठेवावं लागेल. आणि संविधान जर का आम्हाला ठेवायचं असेल तर आम्हाला संरक्षण करणारी आमची military ती पण कॉन्ट्रॅक्टवर आणून ठेवली 4 वर्षावर. तुम्ही जर का आता मीटर पाहिले तर त्या मीटर.
यावेळी हजारोच्या संख्येने महिला पुरुषांची उपस्थिती होती.
वंदनाताई गायकवाड मॅडम
तसेच कार्यक्रमाचे संचालन अनिल तायडे यांनी करून आभार मानले.
यांना मी सूचना व विनंती करेल, कृपया आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा, बेल आयकॉनला प्रेस करा.
समाजाचे एकमेव नेताच म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आहे. जर सर्व समाजाचे परिवर्तन जर आपल्याला आज घडून आणायचे असतील तर सर्व धर्माच्या, जातीच्या, सर्व पंथाच्या लोकांनी बाळासाहेबांच्या उभं राहिलं पाहिजे.
या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी
नक्कीच वंचित शोषित समाजाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव पर्याय आहे. आणि आपल्याला माहीत आहे आज बीजेपी सरकार किती खाजगीकरण करत आहे शैक्षणिक, म्हणजे कितीही त्यांनी एक आता मागे चर्चा केली, कितीही आपली मुलं UPSC MPSC साठी 5-5 6-6 वर्ष त्यांनी डोळ्यात तेल घालून अभ्यास केला तरी त्यांनी ठरवलं की आपण आपल्याच.
दामू अण्णा इंगोले साहेब यांची उपस्थिती या विचारमंचावर झालेली आहे. या ठिकाणी मी किरणताई गिरे यांना विनंती करेल की कृपया आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे. तत्पूर्वी दामू अण्णा इंगोले साहेब हे या ठिकाणी समोर येतील. मी आमचे तालुक्याचे तालुका यांना सूचना करेल की कृपया आपण पुष्पगुच्छ देऊन दामू अण्णा इंगोले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. त्यांच्यानंतर या ठिकाणी दामू अण्णा इंगोले यांचं आमच्या विचारमंचावर स्वागत होत आहे. या ठिकाणी दामू अण्णा इंगोले साहेबांची एक इच्छा आहे की मी साहेबांचं स्वागत करायचं आहे. मी विनंती करेल की या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सन्माननीय अरुंधतीताई, त्याचबरोबर डॉक्टर सिद्धार्थ देवळे साहेब, जिल्हाध्यक्ष ज्योतिताई इंगळे, तालुका अध्यक्ष सारनाजी अवचार, राजू जमदाडे महासचिव, त्याचबरोबर जिल्ह्याचे प्रवक्ता आमचे संदीप भाऊ सावळे आणि सर्व तालुका कमिटी, जिल्हा कमिटी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे बंधू आणि भगिनींनो, या सगळ्या राजकीय पक्षांचे धाबे दणाणले आहे. वाशिममध्ये कालपासून साहेब आहेत, तर वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून विचार आणि सगळेच आमचे कार्यकर्ते यांच्याकडून शब्द देते, यांच्या वतीने शब्द देते की या निवडणुकीच्या काळात आणि या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हा दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत लागणार म्हणजे लागणार, हा या ठिकाणी शब्द देते. बंधूंनो, काळ खूप कठीण आलेला आहे. या देशामध्ये लोकशाही.
पश्चिम विदर्भाचे अध्यक्ष आदरणीय देवळे सर यांना मी विनंती करेल की कृपया
आणि हा संघर्ष हा नवयुवकांसाठी आहे, कारण आज जे नवयुवक आपण पाहतो, सरकार नुसतं नोकरीचं चॉकलेट देत आहे आणि एक एक वर्षाची त्यांना ऑर्डर देत आहे आणि 10 ते 12 हजारावर सरकार त्यांना कामावर ठेवलेलं आहे. तर अशा लोकांसाठी, या लोकांना न्याय मिळावा यासाठी साहेब संघर्ष.
अण्णा इंगोले यांची उपस्थिती झालेली आहे. मी त्यांना सुद्धा विनंती सूचना करेल, आपण सुद्धा या ठिकाणी आपले विचार मांडायचे आहेत.
धन्यवाद. मेरे बाबा साहब ने संविधान लिख डाला, मेरे बाबा साहब ने कलम उठाई और संविधान लिख डाला. उस संविधान का इंपैक्ट देखो मेरे यारो, आज चाय बेचने वाला प्रधानमंत्री बन गया. मग आपल्या सरकारच्या विरोधामध्ये जर या भारतात नवे नवे कोणी बोलायची ताकद ठेवत असेल ईडी पिढीला न भीता, तर ते एकमेव बाबासाहेबच बोलू शकतात. अवकात नाही कोणाची, अवकात सुद्धा नाही. बरेच नेते आपण बघतोय, एकाची हिंमत होत नाही बोलायची, परंतु या ताकदीनिशी खतरे बहुत आहे रस्त्यात, खतरे ताकद जास्त आहे विरोधात.